जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बिरसा मुंडा सभागृहात जिल्हा विकास समन्वय व सनियंत्रण दिशा समितीची सभा नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार एडवोकेट गोवाल पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. जिल्हा विकास समन्वय व सनियंत्रण दिशा समितीच्या सभेस जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, तळोदा शहादा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांच्यासह जिल्ह्यातील सर्व जिल्हा विकास समन्वय व सनियंत्रण समितीचे अशासकीय सदस्य तसेच सर्व विभागांचे खातेप्रमुख आज झालेल्या सभेस उपस्थित होते. यावेळी जिल्ह्यातील विविध विषयांवर चर्चा करण्यात येऊन त्यावर उपाययोजना करण्याचे व अंमलबजावणी करण्याचे आदेश आज झालेल्या या सभेत देण्यात आले. आज झालेल्या सभेत एक्सप्रेशन डिस्ट्रिक्टमध्ये लोकप्रतिनिधी व सदस्यांना आमंत्रित करा, बहुतांश माता आणि बालकांजवळ गुजरातमध्ये रोजगारासाठी गेल्यामुळे आधार कार्डचा प्रश्न निर्माण झाला असून त्यासाठी तालुका निहाय आधार कार्ड नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात यावे. म्हसावद ग्रामीण रुग्णालयाचे अद्याप काम सुरू झाले नसून ते तात्काळ सुरू करण्यात यावे. एनएचएमची दोन हजार चोवीस पंचवीसची माहिती सादर केली नाही, त्यामुळे त्यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी. टेंडर संदर्भात घोळ केल्याबद्दल संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी. जलजीवन मिशनचे सोर्सेस वॉटर टेस्टिंगसाठी ठेकेदार पाच हजार रुपये देऊन रिपोर्ट सादर करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. तर पाणी तपासणी रिपोर्ट ठेकेदाराने सादर का केले आहे याबाबत सखोल चौकशी करण्यात यावी. प्रकाश गावात सातशे शौचालय बांधले, परंतु एकही वापरात नसल्याचा खुलासा करण्यात आला. कॅम्प्युटरमध्ये शौचालयाची सेहेचाळीस परस्पर तयार करण्यात आली आहेत. शौचालयाचे बांधकाम पूर्ण असून देखील त्याचा निधी अद्यापपर्यंत देण्यात आलेला नाही. तसेच शबरी घरकुल मंजुरीसाठीचे प्रमाणपत्रवर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी व अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच प्रकल्प अधिकारी यांच्या खोट्या सही शिक्का प्रमाणपत्र आदिवासी विकास विभागातर्फे वाटप करण्यात आले आहे. तर नवापूर तालुक्यातील मौलीपाडा ते निजामपूर रस्ता हा आचारसंहिता कालावधी एका रात्रीतून तयार कसा करण्यात आला आहे याबाबत सखोल चौकशी करण्यात यावी. लाभार्थ्यांचे बँकेत विविध योजनेत येणारे पैसे त्याच्या कर्ज खात्यात वळविले जातात, ते बंद करण्यात यावे व लाभार्थ्यांना त्यांच्या मिळालेल्या निधीचा पूर्ण लाभ देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. महिला बाल विकास विभागातर्फे देण्यात येणाऱ्या अमृत आहार योजनेतील पोषण आहार हा निकृष्ट दर्जाचा असून सदरचा पोषण आहार हा उकिरड्यावर फेकलेला आढळून आला. जनावर सुद्धा खात नाही तर लाभार्थी कसा खाणार असा प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आला. चिंचपाडा कृषी सहाय्यक यांनी पीक विम्या सर्वेसाठी दोनशे रुपये शेतकरी लाभार्थ्याकडून घेतल्याचा खुलासा करण्यात आला. जिल्हा रुग्णालय प्रशासनाने सभेत चुकीची माहिती दिल्याने त्यांना सभागृहाबाहेर काढण्यात आले व चुकीची माहिती सभेत देणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले. कामगार कल्याण महामंडळ अंतर्गत असंघटित कामगारांना भांडे वाटप केले. शासन अनियंत्रित होत आहे, रोज गर्दी वाढत असून याबाबत लाभार्थ्यांना भांडे वाटप हे ठेकेदाराकडून न होता शासकीय कर्मचारी व शासकीय परिसरातच करण्यात यावे. भांडे वाटप करताना राजकारण करत असल्याचा आरोप करण्यात आला, तर सत्ताधारी पक्षातील लाभार्थ्यांचे यादीत नावे घेतले जातात व विरोधी पक्षातील लाभार्थ्यांना यादीतून वगळण्यात येत आहे असे देखील सांगण्यात आले. मोबाईल टॉवर नसल्यामुळे कनेक्टिव्हिटीची समस्या निर्माण झाली असून त्यावर सखोल चर्चा करण्यात आली. आदिवासी विकास विभाग अंतर्गत असलेला दुधाळ जनावर वाटप संदर्भात चौकशी करण्यात यावी. किती जनावरे वाटप झाली व आता किती शिल्लक आहेत याबाबत सखोल चौकशी करण्याची मागणी करण्यात आली. रेल्वे स्टेशनवर सीसीटीव्ही किती कार्यरत केली याची माहिती आणि तसेच त्याचे ऑपरेटिंग कसे केले जात आहे, तसेच लिफ्टची व्यवस्था तात्काळ करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी दिशा समिती सदस्य खंडू पवार, बबिता वसावे व अभिजित पाटील यांनी चर्चेत सहभाग घेतला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
दोन दिवसाच्या आम्ही दिशा समितीची जी बैठक होती, जे संसदीय सदस्य म्हणून, खासदार म्हणून, अध्यक्ष म्हणून मला माझ्या अध्यक्षाखाली घेण्यात येत असते, ते दोन दिवसाची बैठक आज आम्ही पूर्ण झाली असं सांगता येणार नाही का. अनेक विषय घेतले आम्ही, कमीत कमी साठपेक्षा जास्त विषय होते. त्यामध्ये प्रत्येक डिपार्टमेंटचं, प्रत्येक विभागाचं आम्ही डिटेलमध्ये गेलो. प्रत्येक केंद्राचं जी योजना आहे त्याच्याबद्दल चर्चा करण्यात आली, काय काय प्रश्न उपस्थित करण्यात आले. जसं घरकुलचा प्रश्न आहे, घरकुलचे अनेक प्रकरण नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रॉब्लेम येत आहे, डिले आहे पेमेंटमध्ये आणि काही चुकीचाही व्यवहार होतो आहे, त्याबद्दलही आम्ही संबंधित अधिकारी, कलेक्टर मॅडम होते, सी ओ होते, त्यांच्याबरोबर आम्ही चर्चा केली आणि डिपार्टमेंटचे जे संबंधित अधिकारी होते त्यांच्यावर चर्चा करण्यात आली. त्यासोबत माझ्यासोबत काल पण आमदार होते, आजही आमदार महोदय होते, तसे आमंत्रित सदस्य पण होते, ॲडव्होकेट के सी पाडवी साहेब होते, त्यासोबत ललिताताई होती, खंडू पवार होते, त्याचबरोबर अभिजित दादा पण होते. तर त्यांच्याबरोबर आम्ही अनेक प्रश्न विचारले, मतदारसंघाचे प्रश्न विचारले, प्रत्येकाने आपल्या आपल्या तालुक्याचे प्रश्न विचारले. तर निश्चितपणे मला वाटतं की हे दोन दिवसाची बैठक एकदम योग्य पद्धतीने आम्ही पार पाडली आहे. आम्ही फक्त आरोग्याचे जे प्रश्न आहे, आरोग्याचा जो विभाग आहे आणि जलजीवन आहे हे पुढच्या वेळेस ठेवणार आहोत. जलजीवनमध्ये यावेळेस चर्चा करण्यात आली. जो पूर्ण जो डी पी आर तयार झाला आहे, आम्हाला वाटतं की हे फक्त नंदुरबार जिल्हा नाही, महाराष्ट्रभर आणि देशभरात स्कॅमसारखं साठी ही योजना आणली आहे, त्याचा कोणालाही लाभ पोचला नाही आहे. तर आम्ही ते प्रत्येक ह्याच्यामध्ये माहिती आज आताही गोळा केली दोन दिवसात, त्यानंतर आम्ही डिटेलमध्येही बसणार आहोत. त्याचबरोबर आम्ही फॉरेस्टचे विभाग ह्याच्यावर चर्चा केली, रेल्वेबद्दलही चर्चा केली, हायवेचा प्रश्न याच्यावर केला, हायवेमध्ये national highway, N H A I, त्याचबरोबर काही विषय एम एस आर डी सीकडे आहेत, ते संबंधित अधिकारी आले नव्हते पण त्यांच्यावरही चर्चा केली. बँकेचा खूप मोठा प्रश्न होता, त्याच्यावर आम्ही एकदम सविस्तर चर्चा केली. अनेक जे योजना आहेत त्या बँकेशी कनेक्टेड असतात, त्या बँकेच्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली. आणि इथे फायनान्शियल इन्क्लुजन सॅ हंड्रेड पर्सेंट सॅच्युरेशन होणं खूप गरजेचं आहे. बँकेची सुविधा शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणं हे मला वाटतं की हे खूप मोठं कार्य आहे आणि त्यासाठी मी आज लोकप्रतिनिधी म्हणून काम करणार आहे आणि निश्चितपणे नंदुरबार जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही एकत्र काम करू. पुढच्या वेळेस आरोग्याची मीटिंग दिशा संबंधित आम्ही घेणार आहोत.